तर भीमाशंकरालाही भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र Bhimashankar मध्ये पहाटे मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक करून महाआरती आणि शंखनाद केला. मंदिर आणि मुख्य गाभारा विविध फुलमाळांनी सजवण्यात आलाय. तर भीमाशंकराची दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे.
मी उभा आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र Bhimashankar ला. Bhimashankar च्या गाभाऱ्यात आत्ताच महापूजा या ठिकाणी झालेली आहे. भगवान शिवशंकराला या ठिकाणी दुग्धाभिषेक करून महाआरती झाल्यानंतर शंखनाद करण्यात आला. त्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. यंदाच्या वर्षीचा श्रावण मास सुरू असताना मोठ्या प्रमाणात पाऊसही सुरू आहे, त्यामुळं भाविक भक्तांमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि Bhimashankar चरणी येऊन प्रत्येक भाविक भक्त हा आपली मनोकामना पूर्ण करत असतो. Bhimashankar चं एक वेगळं महत्त्व आहे. Bhimashankar ला डाकिनेम भीमाशंकरम म्हटलं जातं, कारण भगवान शंकर आणि पार्वती या दोघांचाही अवतार या शिवलिंगामध्ये आहे. त्यामुळे 12 ज्योतिर्लिंगांपैकी Bhimashankar चं एक वेगळं महत्त्व या ठिकाणी मानलं जातं. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, Saam TV news, Bhimashankar, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.